नमस्कार, माझं नाव अमोल. सध्या विधानसभेच्या निवडणुकीचा सगळीकडेच धुमाकूळ दिसून येतो आहे. असा धुमाकूळ आपल्या वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दिसून येतो आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर वाशिम विधानसभा मतदारसंघ हा एक राखीव मतदारसंघ असून एकोणीसशे नव्वदपासून ते दोन हजार चारपर्यंत इथे भाजपाची सत्ता होती. दोन हजार चारपासून ते दोन हजार नऊपर्यंत काँग्रेस आणि परत दोन हजार नऊपासून ते सध्या सलग पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत इथे भाजपाची सत्ता आहे. रस्ते, पाणी, उद्योग, शिक्षण या कुठल्याच बाबतीत गेल्या पंधरा वर्षामध्ये विकास दिसून येत नाही. कदाचित याच कारणास्तव महाराष्ट्राच्या अविकसित जिल्ह्यांमध्ये आपल्या वाशिम जिल्ह्याची नोंद होते. हे आपल्या वाशिम करणं वाशिमकरांसाठी खूप मोठं दुर्दैवाची घटना आहे. म्हणूनच सर्वसामान्य जनतेचा आशा आहेत परिवर्तनाच्या, ज्या परिवर्तनाचं नाव म्हणजे डॉक्टर सिद्धार्थ साहेब देवळे. सिद्धार्थ साहेब देवळे वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी एक त्यांची वेगळी छबी निर्माण केलेली आहे. एक कर्तव्यदक्ष, स्वच्छ चरित्र व सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारे एक उच्च शिक्षित व एक अस्सल खणखणीत दमदार व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सिद्धार्थ साहेब देवळे. माझी मंगरुळपीर आणि वाशिम विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेंना एक नम्र विनंती आहे की येणाऱ्या वीस नोव्हेंबरला Mashal या चिन्हासमोरील बटन दाबून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सिद्धार्थ साहेब देवळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया व वाशिम जिल्ह्याच्या विकासाला गती देऊया. लक्षात ठेवा, Mashal हाती तर विकासाला गती. So please vote for Doctor Siddharth Deole. Thank you so much.